नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, कापूस हमीभाव विक्रीसाठी नोंदणी कशा प्रकारे करायची आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कापूस शेतकऱ्यांसाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्याच्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे. सर्चवर कपास किसान हे ॲप्लिकेशन तुम्हाला सर्च करायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे याचा लोगो दिसणार आहे. तर ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी खाली टाकून घ्यायचा आहे. ज्यांचं तुम्हाला नोंदणी करायची आहे त्यांचाच मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. OTP यायला थोडा वेळ लागेल. OTP आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी खूप सारे ऑप्शन दिसणार आहेत. तर या ठिकाणी पहिल्या नंबरला ऑप्शन आहे फार्मर रजिस्ट्रेशन, यावर क्लिक करायचं आहे आणि पूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. एकदम व्यवस्थितशीर बघा. सुरुवातीला सिलेक्ट टायटल, MR, Shri जे काय असेल ते सिलेक्ट करा. या ठिकाणी जसं आधारवर नाव आहे तसंच या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. आधारवर जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर खाली फादर्स नेम टाकायचं आहे, तुमच्या वडिलाचं नाव टाका. वडिलाचं नाव टाकल्यानंतर या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे काय असेल ते टाकून घ्या. नंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे, डेट ऑफ बर्थ. नंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, SC ST open जे काय असेल ते, जनरल असेल तर जनरल. खाली तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, तर मोबाईल नंबर टाकायचा आहे, ॲड्रेस तुमच्या गावाचं नाव व्यवस्थित भरायचं आहे. या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका, गाव अशा प्रकारे निवडायचं आहे. या ठिकाणी फार्मर टाईप ओनर करायचे आहे, रेंटेड असेल तर रेंटेड करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा गट नंबर टाकायचा आहे, दोन्ही बाजूला एक गट नंबर, खाली खाता क्रमांक म्हणजे तुमचा होल्डिंगचा नंबर टाकायचा आहे. होल्डिंगचा नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट टाईप करायचा आहे. एकरमध्ये तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. टोटल एरिया आहे एकरमध्ये, हेक्टरमध्ये टाकायचा नाही, एकरमध्ये टाकायचा आहे. तर या ठिकाणी अपलोड तुम्हाला एक तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. खाली या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला तुमची PDF file डॉक्युमेंटमध्ये तुमची 7 डिजिटल 7/12 अपलोड करायची आहे आणि ते PDFमध्ये असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे या ठिकाणी अपलोड करू शकता.
पूर्ण सगळी माहिती भरल्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल आपलं हे झालेलं आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. या ठिकाणी सिलेक्ट बारकोड करायचा आहे. ते खाली तुमचा एक बारकोड तयार झालेला आहे, त्याच्यावर क्लिक करून हिरव्या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमचं हे रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. तर या ठिकाणी ब्लॉक your सॉल्टवर क्लिक करून या ठिकाणी ही पूर्ण माहिती भरायची आहे. आता ही माहिती तुम्हाला कधी भरता येईल? सध्या आपण जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते वरी पेंडिंगमध्ये दाखवत आहे. ऑलरेडी रजिस्ट्रेशन विथ बारकोड जे दाखवत आहे ते पेंडिंगमध्ये आहे, ते फार्मर is not approved म्हणत आहे. या ठिकाणी जर फार्मर is approval हे तुम्ही एक 4-5 घंट्यामध्ये होऊन जाईल, चेक करून घ्या. आणि नंतर ब्लॉक सॉल्टमध्ये तुमची माहिती टाकायची आहे तुमच्या जवळच्या कपास केंद्राची. धन्यवाद. अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका.